Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. भाजपचेच आमदार म्हणाले, भाजपचे मंत्री सोलापूरकडे दुर्लक्ष करतायत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या सत्कार सोहळ्यात Solapur शहर उत्तरचे भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी खडे बोल सुनावले आहेत. भाजपचे मंत्री सोलापूरकडे दुर्लक्ष करतायत. आम्हा सोलापूरकरांना मंत्री बघणंच अवघड असतं असं वक्तव्य करून त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली.
Solapur ला मला असं वाटतं की रामभाऊ मंत्री झाल्यावर अनेक आम्हाला Solapur ला मंत्री बघणंच अवघड असते, कारण Solapur ला भारतीय जनता पक्षाचे मंत्री लोक फार दुर्लक्ष करतात. पण तुम्ही मात्र सभापती झाल्या झाल्या Solapur ची भेट दिलं याबद्दल मी खरंच तुमचं मनापासून आभार.
धनगर समाज बांधवांच्या वतीने सभापती राम शिंदे यांचा सत्कार करताना कमी बोलणारे म्हणून परिचित असलेले विजयकुमार देशमुख यांनी थेट बोलून आपल्या मनातील खंत व्यक्त केली. याची भाजपचे पदाधिकारी तसेच मंत्री किती दखल घेतायत हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. राज्यभर वाढीव रेडी रेकनर दराची सुरू झाली अंमलबजावणी. दहा पूर्णांक सतरा टक्के वाढले Solapur आतील रेडी रेकनर दर. हे दर राज्यात सर्वाधिक. Solapur महापालिकेच्या तिजोरीत मार्च एंड अखेर जमा झाला दोनशे एकोणतीस कोटी रुपयांचा प्रॉपर्टी टॅक्स. कर संकलन प्रमुख युवराज गाडेकर यांची माहिती. केंद्र सरकार लवकरच गुंडाळणार स्मार्ट सिटी कंपनीचा कारभार. राज्यातील स्मार्ट सिटी शहरांची सात एप्रिल रोजी केंद्र सरकार घेणार ऑनलाईन बैठक. राष्ट्रीय महामार्ग विभाग तसेच समृद्धी महामार्ग आणि विविध रस्त्यांवर सुरू झाली वाढीव पथकराची अंमलबजावणी. बहुतांश ठिकाणी दहा टक्के टोल वाढला. राज्यभरात म्हाडा बांधणार एकोणीस हजार सातशे सत्त्याण्णव घरे, बाराशे कोटी रुपयांची करण्यात आली तरतूद.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur शहरात आज सकाळपासूनच वाहू लागले थंडगार वारे, अवकाळी पावसाचा अंदाज. दोन हजार तीस पर्यंत भारत इलेक्ट्रिकल वाहन निर्मितीमध्ये राहणार अव्वल स्थानी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा विश्वास. Solapur महापालिकेत निवड झालेल्या एकशे चोवीस तरुणांनी येण्यास दिला नकार, तेवढ्या जागांची भरती पुन्हा महापालिकेतर्फे होणार. पंधरा एप्रिल ते पंचवीस मे पर्यंत उजनी धरणातील पाण्याचे शेतकऱ्यांसाठी सुरू राहणार आवर्तन, वीस एप्रिल पर्यंत धरण मायनसमध्ये जाणार. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथे बारा आणि तेरा एप्रिल रोजी होणार Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अधिवेशन. वाल्मिक कराडला जेलमध्ये राष्ट्रवादीच्या बबन गीते आणि महादेव गीते यांनी केली मारहाण. उजनी ते Solapur या समांतर जलवाहिनीचे वडाचीवाडी, देवडी आणि धरण परिसर या तीन ठिकाणी रखडलेले काम आजपासून पोलीस बंदोबस्तात सुरू होणार, महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील देशातील सर्वात उंच अशा चिनाब पुलाचे करणार उद्घाटन. Solapur महापालिकेच्या सिटी बसची घडी पूर्णपणे विस्कटली, पंधरा ते वीस बस देखील रस्त्यावर नाहीत, तरीही तिकीट दरामध्ये आजपासून वाढ.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
आजपासून सुरू झाले नवीन आर्थिक वर्ष. महावीर जयंती, गुड फ्रायडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि बसवेश्वर जयंती आदी विविध कारणांमुळे सोळा दिवस बँका राहणार बंद.
बँकॉकमधील गगनचुंबी इमारतींची केली जाणार तपासणी. म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपात बळींची संख्या पोहोचली सतराशेच्या वर. वित्त मंत्रालयाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार भारतात आहे तब्बल सातशे सतरा अब्ज डॉलर इतके कर्ज. आमदार सुरेश धस म्हणाले, सतीश भोसले प्रकरणात व्हिलन ठरवून माझ्या खुनाचा कट रचण्यात येतोय. बिश्नोई समाजाची माणसे राजस्थानवरून विमानाने मुंबईत आणली. वाल्मिक कराडला मारहाण झाल्याचा आरोप मीरा गीते यांनी फेटाळला. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनाच मारहाण झाल्याचा दावा.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
देवेंद्र फडणवीसांनी गृह खाते सोडावे आणि राज्याला नवा पूर्णवेळ गृहमंत्री द्यावा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे यांची मागणी. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. सध्या चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत. मुक्काम वाढणार की संपणार, आज फैसला. झारखंडमध्ये दोन मालगाड्यांची समोरासमोर धडक, दोन जणांचा मृत्यू, चार सीआयएसएफ जवान जखमी, बचावकार्य सुरू. मुंबईचा कोलकात्यावर आठ गडी राखून विजय. चार विकेट्स घेणारा अश्विन कुमार म्हणाला, आई वडिलांची आणि गावकऱ्यांची प्रतीक्षा संपली. राजस्थान रॉयल्स संघाचा कर्णधार रियान परागला बारा लाख रुपयांचा दंड. चेन्नई विरुद्धच्या सामन्यात स्लो ओव्हर रेटसाठी दंड.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.